घेतलेला ट्रेड आहे ह्या लेवलला, इथे घेतला हा ट्रेड. बारा डॉलरचा Loss झाला आहे, बारा ते पंधरा डॉलरचा.
Hi friends, good morning, welcome back to the Trade House. मी वैष्णव. आज आता करंटली टाईम आहे seven twenty two A M. आता मी उठलेलो आहे because late night मी झोपलो होतो थोडं, because of market थोडं जास्त वेळपर्यंत ॲनालिसिस केलं. काल थोडं मला बॅक टेस्ट करायचं होता काही डाटा, that's why मी थोडं लेट झालो. आणि आता करंटली मी आता आपला सेटअप तयार करत आहे, तर तुम्हाला दाखवतो काय चालू आहे.
बघू शकता आता आपण बडा अजूनपर्यंत काही कनेक्ट नाही केलं नेट वगैरे अजूनपर्यंत. आता फक्त एक इकडे तिकडचे वायर एकमेकाला कनेक्ट केले, यानी की जे एस डी आपलं जे स्क्रीन आहे ते स्क्रीन केला आणि आता करेल मी स्टार्ट. तर मी तुम्हाला दाखवतो समोर काय करेल. तर
यार नेटवर्क एवढं खतरनाक चालते ना यार, एवढं खतरनाक चालते ना यार, काय एवढा वेळ घुमत राहते माहीत नाही. आता सर्व सेटअप झाला आहे. आता आता ॲनालिसिस मी तुम्हाला दाखवेल मॉर्निंगची.
आता करंटली सिडनी सेशन चालू आहे आणि सिडनी सेशनमध्ये एवढी भारी मुवमेंट आज मला खूप दिवसाबाद दिसून राहिली आहे. तुम्ही बघू शकता आता आपलं सर्व सेटअप झालेलं आहे. तुम्ही बघ तुम्ही म्हणा म्हणत असाल की भाई ह्या चार्टवर मी काय करतो, म्हणजे सॉरी इकडं एक स्क्रीन लावून आहे आणि हे लॅपटॉप आहे, इथे दोन दोन स्क्रीनचा यूज काय आहे. तर फक्त डिफरन्स एवढाच आहे की मी जे लॅपटॉपवर आहे तिथं मी वन मिनिट टाईम फ्रेमवर चार्ट बघतो, कारण मी जो ट्रेड एक्झिक्यूट करतो तो वन मिनिट टाईम फ्रेमवर ट्रेड एक्झिक्यूट करतो. आणि जो हा चार्ट आहे इथं आता सध्या निफ्टी खोलून आहे, याचं काही काम नाही आपल्याला. आणि ह्या जो स्क्रीन आहे ह्या स्क्रीनवर मी पाच मिनिटाचा टाईम फ्रेम बघतो, यानी की मला मार्केटच्या ट्रेंड आणि मार्केट आयडेंटिफिकेशन चांगल्या प्रकारे करता येईल त्या कारणाने, म्हणून मी ह्या दोन स्क्रीन वापरतो. आता बघा, according to our setup according to our setup काय म्हटलं होतं मी, भाई मी हा मी इंडिकेटर यूज करतो, that the name of indicator is super trend. ते सुपर ट्रेंड मी यूज करतो आहे आणि ते सुपर ट्रेंड इथून आपल्याला एकदम प्रॉपर एंट्री भेटली आहे. सुपर ट्रेंडप्रमाणे तुम्ही पण असं इंडिकेटर लावून काम नाही करू शकत, because याची मी काहीतरी सेटिंग केली आहे, सेटिंग मी तुम्हाला सांगेल काही दिवसातच लवकरच. आणि बघा एकदम भारी ट्रेड गेला आहे हा, मस्त एकदम. आता बघा
इथे मी काहीच नाही लावलं आहे इंडिकेटर वगैरे काहीच नाही. इथं माझे प्राइस ॲक्शन लेवल्स ड्रॉ केलेले आहे, त्या लेवल्सला मी म्हणजे वॉच करत राहतो की भाई बघा आता मी म्हटल्याप्रमाणे आपले जे प्राइस ॲक्शन्स लेवल होते मी जास्त लेवल ड्रॉ करत नाही. बघा लेवल्स आपले तीन लेवल ड्रॉ केलेले आहे आणि लेवल्सचा मार्केट रिस्पेक्ट केला आहे. इथे बघा इथे प्रिव्हियस सपोर्ट आहे, एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे आणि इथून पण मार्केट सपोर्ट घ्यायचे चान्सेस जास्त होते, म्हणून हा सपोर्ट एक स्ट्रॉंग सपोर्ट म्हणून काम यानं केलं आहे. आणि बघा तुम्ही तुम्हाला पण असे लेवल्स ड्रॉ करणं शिकायचे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी त्यावर एक व्हिडिओ बनवेल मस्त एकदम भारी. आणि इथून बघा आता इथं काय झालं, आपल्याला एंट्री भेटली आहे अपसाईडसाठी, but we didn't take a trade. मी थोडं प्लॅन करेल because एवढी बड्या रॅली मिळाली आहे आणि ती रॅली एक रिट्रेसमेंट करू शकेल, म्हणून मी इथं ट्रेड काही घेण्याचा प्लॅन केला नाही आहे. सो बघू काय होतं समोर. तुम्ही बघू शकता प्रॉपरली आपण इथे एक ट्रेड घेतला आहे. टाईम झालेला आहे एक वाजून दोन मिनटं. आपण दुपारचं सेशन, आता लंडन सेशन काही अर्ध्या घंट्यात चालू होईल, त्या कारणाने आपण इथे ट्रेड एक्झिक्यूट केला आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं असं भारी चालू आहे आपला ट्रेड हा. बघू काय होतं तर. स्टॉप लॉससाठी आपण ऑलवेज रेडी आहोत. हा पहिला ट्रेड आहे आपला. आता हा पहिला जो ट्रेड आहे, पहिल्या ट्रेडमध्ये आपला एस एल हिट झाला असं पकडून घ्या. आणि जो हा ट्रेड करंटली चालू आहे हा आपण इथे घेतलेला ट्रेड आहे, ह्या लेवलला इथे घेतला हा ट्रेड, बरोबर आहे. तर हा पहिल्या ट्रेडमध्ये आपल्याला लगभग लगभग बारा बारा डॉलरचा लॉस झाला आहे, बारा ते पंधरा डॉलरचा. आता ह्या ट्रेडमध्ये पण लॉस चालू आहे, बघू काय होते तर. हा आपला दुसरा ट्रेड आहे, बघू काय होत आहे. नो वरीज फ्रेंड्स. आता वाजले आहे एक वाजून पंचेचाळीस मिनिटं आणि लंडन लंडन सेशन चालू झालेलं आहे. तरी बघा मी आपण इथं बड्या जबरदस्त ट्रेड घेतला आहे. ह्या लेवलला आपला एक स्टॉप लॉस हिट झाला होता. इथे इथे आपला स्टॉप लॉस गेला, इथे आपला स्टॉप लॉस गेल्यानंतर इथे आपण एक ट्रेड एक्झिक्यूट केला. ट्रेड एक्झिक्यूट केल्यानंतर एकदम भारी चालू आहे आपला ट्रेड हा. इथं दोन ट्रेड आपण घेतले आहे एक एक लॉटचे. U S D I N R sorry U R U S डीमध्ये फक्त आपण ट्रेड करतो ओनली, आपण दुसऱ्या कोणत्याच पेअरमध्ये ट्रेड करत नाही. और इसी पेअर को पूरा नचाएंगे अभी, बघत राहा. झालं आहे दोन वाजून बत्तीस मिनटं, म्हणजे अडीच वाजले आहे आणि मार्केट एवढं भयानक साईडवेज आहे का बहुत खतरनाक. इकडं पण पाहून घ्या, एवढं चॉपी मार्केट आहे. अशा मार्केटमध्ये आपण काही करू नाही शकत. आपल्या आतापर्यंत दोन तीन स्टॉपलॉस गेली आहे. आता बघू काय होतं. तर अजून एक आपला ट्रेड चालू आहे इथं. हां हा कॉस्ट टू कॉस्टच आहे, बट बघू काय होतं याच्या बी. बघा रेंज बाउंड मार्केट. आपण इथं एक बड्या ट्रेड घेतला, आपल्याला इथं ब्रेकआउटच्या बादमध्ये ट्रेड भेटला आहे. दाखवतो तुम्हाला. हे बघा एवढा मोठा ब्रेकआउट, एवढं मोठं कन्सल्टेशन होतं. ह्या कन्सल्टेशनच्या बादमध्ये आपण ट्रेड घेतला. ट्रेड घेतल्याच्या बादमध्ये हा एकदम जबरदस्त चालू आहे. बघू शकता तुम्ही काय चालू आहे ट्रेडमध्ये. करंटली एकशे ऐंशी डॉलर्सचा प्रॉफिट चालू आहे आपल्याला, बढिया जबरदस्त चालू आहे. तर आता करंटली टाईम झाला आहे चार वाजून वीस मिनटं आणि आपला जेव्हा कंटिन्युअसली ट्रेड चालू होत आहे, ट्रेडमध्ये आपण इथे एक्झिट घेतला ह्यावाल्या लेवलमध्ये इथे एक्झिट घेतला आहे. टाईम तीन वाजून पस्तीस मिनिटांनी एक्झिट घेतलं, because मला वाटलं की ही इथं ही कॅन्डल आहे याच्या खाली क्लोजिंग देईल, याच्या सुपर ट्रेंडच्या खाली क्लोजिंग देईल, म्हणून मी एक्झिट घेतलं. पण जाऊ दे ते आता मिस्टेक झाली माझी, आता याला काही करू नाही शकत आपण. पण हा ट्रेड कंटिन्युअसली चालूच आहे, पण आपण इथून एक्झिट घेतला आहे. आता करंटली आपण ओव्हरऑल लॉसमध्ये एकशे तेवीस डॉलर लॉसमध्ये आहो आपण.
बघू शकता, मार्केट आज बहुत जास्त चॉपी होतं, म्हणजे खूप जास्त काही मुवमेंट नव्हती मार्केटमध्ये. तर असा होता आजचा आपला दिवस. आज लगभग आपल्याला एकशे वीस डॉलरचा Loss झालेला आहे आणि आपण प्रॉपरली एकदम सिस्टम वाईज ट्रेड केला आहे, पण काही मिस्टेक झाल्या, ओव्हर ट्रेडिंग, थोडं ओव्हर ट्रेडिंग केलं कुठं कुठं. मी स्काल्प करायसाठी बघितलं, पण तिथं काही प्रॉपरली आपली स्काल्पिंग जमली नाही, त्या कारणाने आपण तिथं Loss घेतला आहे. याला आपण काही करू शकत नाही, करू शकतो पण काय होत नाही. चला, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू आणि तुम्हाला काय झालं प्रॉफिट लॉस ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. चलो, बाय बाय.